सुप्रभात. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. ईशान हात जोडून म्हणतो की मला माफ करा, मी हे सगळं केलंय. अधिराजला नित्याच्या आयुष्यातून बाजूला करण्यासाठी हे सगळं मी केलंय आणि त्या गोष्टीत माझी पाहुणीने मदत केली. हे ऐकल्यावर विमल आता जोरात पाहुणीच्या कानाखाली वाजवून देते आणि त्याच वेळेला तिथे पाहुणी खाली पडते. मग नंतर हे ऐकून तात्यांना देखील धक्का बसलेला असतो. पाहुणीला आता विमल म्हणू लागते की इतके दिवस सापाला दूध पाजत होते मी, अगं कोणत्या जन्माचं पाप केलेलं जे तू आमच्याबरोबर अशी वागलीस? अगं माझ्या पोटच्या गोळ्याला, माझ्या राजला तू मरणाच्या दारात ढकललंस, तुला हे करताना काहीच कसं वाटलं नाही? अगं आमच्या घरातली एक व्यक्ती समजून तुझा सांभाळ केला, पोटच्या पोराप्रमाणे तुला वाढवलं गं, त्याचा तू सांभाळ करणाऱ्याचं पांग फेडलंस का? तेव्हा तात्या म्हणतात की अगं एवढीशी होती तेव्हापासून तुला सांभाळतोय आम्ही, त्याची चांगली परतफेड केलीस की गं तू. तेव्हा पाहुणी रडायला लागते. ती म्हणते की मला माफ करा, मी हे सगळं चुकून केलं, माझ्या मनात राजच्याबद्दल असं काहीही नव्हतं आणि त्याला असं होईल याची कल्पना बी मला नव्हती, नाहीतर मी असं नसतं केलं, मला सगळ्यांनी प्लीज माफ करा असं म्हणून ती रडायला लागते आणि हात जोडून विमलची माफी मागत असते. आणि माफी मागता मागता ती तिथंच तशी डोक्याला हात लावून रडायला लागते. आणि सोफ्यावर बसल्यानंतर विमल तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिच्या लक्षात येतं की पाहुणेने पाहिलेलं ते एक सगळं स्वप्न होतं. आणि त्याच वेळेला आता पाहुणी भानावर येते आणि विमलला रडताना पाहू लागते. विमल म्हणते की माझ्या राजला काही होणार तर नाही ना गं, म्हण ना गं पाहुणे, माझ्या राजला काय होणार नाही, तू म्हण की गं. तेव्हा मग आता पाहुणी खांद्यावर हात ठेवून म्हणते की काळजी करू नका आई, काहीही होणार नाही राजला. तितक्यात तिथे आता लवली येतो. लवलीला समोर पाहिल्यानंतर आता गौरी धावत धावत येऊन म्हणते की लवकरात लवकर ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुपची व्यवस्था करावी लागेल लवली, आपल्याला रक्त हवं आहे, राजला रक्ताची गरज आहे. तेव्हा मग आता तात्या आणि विमल म्हणू लागतात की आम्ही देतो रक्त, आम्ही आईबाप आहोत, आमचं रक्तगट मॅच होईलच. नित्या फोन लावून म्हणते की मी नित्या अधिकारी बोलते, मला लवकरात लवकर ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुपची व्यवस्था करून हवी आहे. तेव्हा ती म्हणते मी कोल्हापूरच्या पुढे आमगावच्या पुढे ढेपे गावात आहे, मग जवळ काय आहे तर मग मला बँगलोरवरून रक्त अरेंज करून द्या, मला कोणत्याही प्रकारचे एक्सक्युजेस नको आहे, लवकरात लवकर ब्लड ग्रुप हवा आहे, कळलं, असं म्हणून ती फोन ठेवून देते. आता विमल रडत रडत अधिराजच्या वॉर्डजवळ येते आणि त्याच वेळेला ती काचेमधून आतमध्ये झोपलेल्या अधिराजला बघत असते आणि त्याला पाहून तिच्या डोळ्यातलं पाणी थांबत नसतं. ती खूप रडत रडत असते आणि म्हणते की देवी आई, हे माझ्या लेकराला काय दिवस दाखवलेस तू, असं काय केलेलं माझ्या लेकराने जे त्याच्या नशिबात आज हा दिवस आला. देवी आई, माझ्या लेकराला काही होऊ देऊ नकोस, हात जोडते तुझ्या पुढे, पदर पसरते, माझं आयुष्य पण त्याला दे. तेव्हा तात्या तिथे येतात आणि म्हणतात की विमल इथे थांबू नकोस. तेव्हा ती रडतच म्हणते की बघा की हो, आपल्या राजला काही होणार तर नाही ना. तेव्हा तात्या तिला दिलासा देत म्हणतात की काळजी करू नकोस, काहीच नाही होणार आपल्या राजला, असं म्हणून ते तिला तिथून घेऊन जातात.
आणि त्यानंतर वसुंधराने पाठवलेला माणूस हा बरोबर अधिराजच्या वॉर्डकडे जातो आणि अधिराज आतमध्ये आहे की नाही याची खात्री करून तो आतमध्ये प्रवेश करायला जातो. तितक्यातच तिथे नित्या येते आणि त्याचा दरवाजा अडवते. नित्या म्हणते की कोण आहात तुम्ही? तेव्हा तो घाबरत तिच्याकडे बघतो. नित्या म्हणते की I guess तुम्ही चुकीच्या वॉर्डमध्ये आलेल्यात, या वॉर्डमध्ये आमचा माणूस आहे, डॉक्टरांनी कुठेही आतमध्ये जायला कोणाला परवानगी दिलेली नाही, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही निघून जा, असं म्हणून ती त्या माणसाला घालवून लावते. तर इथे लवली फोनवर बोलत असताना संतोषला म्हणतो की रक्ताची अजूनही व्यवस्था झाली नाही, लवकर शोधावं लागेल, डॉक्टरांनी सांगितलंय. त्यानंतर सिस्टर येते आणि म्हणते की काय झालं, रक्त सापडलं का? तेव्हा तो नाही असं म्हणतो. तेव्हा सिस्टर म्हणते की लवकरात लवकर काहीतरी ब्लड ग्रुपची व्यवस्था करा, खूप ब्लड लॉस झालेला आहे, जर लवकरात लवकर रक्त मिळालं नाही तर डॉक्टर म्हणालेत की परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते, प्लीज काही करा, असं म्हणून ती निघून जाते. लवली म्हणतो की देवी आई तूच काहीतरी कृपा कर गं, आमच्या अधिराज दादाचा जीव तुझ्याच हातामध्ये आहे आता, देवी आईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो, असं म्हणून तो देवीची आता मनोभावे प्रार्थना करू लागतो. तितक्यातच तिथे माई येते. माईला पाहून तो म्हणतो की तू इथं काय करतेस? तेव्हा ती म्हणते की अरे मगाशी मी तुला सांगितलं मला माझ्या जयदीपला भेटायचं आहे, पण तू मला घेऊन गेला नाहीस आणि इथं काय करतोस हॉस्पिटलमध्ये? तेव्हा तो म्हणतो की एक माणूस प्रॉब्लेममध्ये आहे खूप. तेव्हा मग आता ती म्हणते की काय झालंय, कोणाला काय त्रास झालाय? तेव्हा मग आता लवली सांगायला लागतो की माझ्या अधिराज दादाला रक्ताची गरज आहे. तितक्यातच ती म्हणते की काय, कुठलं रक्तगट म्हणालास तू? तेव्हा तो म्हणतो की ओ निगेटिव्ह. म्हणते की अरे तुझी चिंताच मिटती आता, माझं रक्तगट ओ निगेटिव्ह आहे असं समज देवी आईनेच धाडलंय तुझी मदत करायला मला इथे. नंतर हे ऐकल्यावर तिथे सिस्टर येते. सिस्टर म्हणते की काय, तुमचं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे? तेव्हा ती म्हणते की हो, चला चला पटकनी चला, मला घेऊन चला, कुठे रक्त द्यायचं असेल तिथं मी देते, असं म्हणून ती सिस्टरला घेऊन जायला सांगते आणि सिस्टर देखील त्यांना घेऊन जात असते. नंतर नित्या तिकडे येते आणि लवलीला विचारते की काय झालं, ब्लडची व्यवस्था झाली का? तेव्हा तो म्हणतो की हो नित्याताई काळजी करू नका, ब्लडची व्यवस्था झाली आहे, माझी जी आजी आहे ना तिने ब्लडची व्यवस्था केलेली आहे, देवी आई तिच्या रूपाने धावून आली म्हणायची. त्यावेळेला इथे आता नित्या खुश होते आणि त्यानंतर वसुंधराचा जो माणूस असतो तो सफाई कामगाराचा वेश घेतो आणि त्याच्या रूममध्ये प्रवेश करतो. इथे तात्या आणि विमल बाहेर बसलेली असतात आणि विमल म्हणत असते की मला खरंच कळत नाही काय होईल, एवढं ब्लडची व्यवस्था कशी नाही झाली आणि आपण आई वडील असून ब्लड मॅच कसा नाही झाला. तर तो सफाई कामगार म्हणजेच वसुंधराचा माणूस हा आतमध्ये येतो आणि त्यानंतर मग तो बाजूला असलेला ऑक्सिजन असतो तो बंद करून टाकतो आणि अधिराजचा ऑक्सिजन बंद केल्यानंतर त्याला श्वास घ्यायला आता त्रास व्हायला सुरुवात होते.
त्यानंतर आता इथे सफाई कामगार हा नित्याच्या समोरून बाहेर निघून जातो आणि तात्या म्हणत असतात की काय करावं काहीच कळत नाही. तितक्यात नित्या येऊन सांगते की काळजी करू नका, ब्लड ग्रुपची व्यवस्था झालेली आहे. एका आजीने ब्लड ग्रुप दिलेला आहे. इथेच एक लवलीच्या ओळखीत आजी आहे, तिचं ब्लड ग्रुप आपल्या राजच्या ब्लड ग्रुपशी मॅच झाले. मग आता त्यानंतर पुन्हा जो खरा सफाईवाला असतो तो आतमध्ये जात असतो. तेव्हा नित्या विचारते की अहो तुम्ही आताच तर रूमची सफाई करून गेलात ना. मग तो म्हणतो की मी कुठे, मी तर आताच आलो. मग नित्या आणि तात्या विमल धावत धावत त्याच्या रूममध्ये जातात आणि त्याच वेळेला अधिराज हा खूप त्रासात असतो, त्याला श्वास घ्यायला त्रास होत असतो. तितक्यात तात्या आणि विमल दोघेही आरडाओरडा करून सिस्टर आणि डॉक्टरांना बोलावून घेतात. डॉक्टर आता धावत धावत येतात. त्याच वेळेला अधिराजला असं बघून डॉक्टर घाबरतात. डॉक्टर म्हणतात की हे सगळं काय चालू आहे, हा ऑक्सिजन कसा काय बंद झाला, किती केअरलेस आहात तुम्ही सगळे. त्याच वेळेला आता इथे डॉक्टर म्हणतात की तुम्ही शांत व्हा, मी बघतो काय करता येईल ते. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की प्लीज तुम्ही यांना बाहेर घेऊन जा, मी बघता येईल काय करतोय ते. मग आता इथे डॉक्टर सगळं चेक करायला लागतात, पण डॉक्टरचा लक्षात आलेलं असतं की ऑक्सिजन मास्क बंद असल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आता सिस्टरला डॉक्टर ओरडू लागतात आणि म्हणतात की तुमचं लक्ष नाही आहे का, काय चाललंय ते इथे, किती केअरलेसपणा केलाय तुम्ही माहिती आहे, याच्यामुळे एखाद्या पेशंटचा जीव देखील जाऊ शकतो, तुम्हाला कळतंय का गांभीर्य, असं म्हणून डॉक्टर ओरडायला लागतात. आणि त्यानंतर तात्यांना कसं बसं विमलला घेऊन जायला लागतं. डॉक्टर ओरडतात आणि म्हणतात की मला पेशंटला आता शॉक ट्रीटमेंट द्यावी लागेल, प्लीज तुम्ही बाहेर जा. विमल बाहेर जाऊन जीवाच्या आकांताने रडायला लागते आणि म्हणते की माझा पोरगा, माझ्या पोराला काय झालंय, तो तिथे एका एका श्वासासाठी झटतोय, मला भीती वाटते काय होईल हो. तेव्हा तात्या म्हणतात की अगं विमल शांत हो, आपल्याला डॉक्टरने सांगितलंय ना की तिथे थांबू नका म्हणून, डॉक्टर ओरडले ना आपल्याला, चल आपण बाजूला जाऊया. तेव्हा विमल रडत म्हणते की नाही हो, माझा पोरगा तिथं मरणाच्या दारात आहे, मी कशी शांत राहू शकते. तेव्हा तात्या तिला गप्प करतात आणि बाजूला नेतात. सत्या सावरीला भेटायला येतो आणि म्हणतो की सावरे चल हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला आलोय मी तुला. तेव्हा सावरी म्हणते की नाही सत्या दादा, मी येऊ नाही शकत तिथं, माझा इतका धीर नाही होणार, माझा डोंगरावडा दाद्या मरणाच्या दारात आहे आणि एका एका श्वासाला झिंजतोय तो, मग मी कशी येऊ तिकडं, मला तिकडं ते सगळं नाही बघवणार, त्यापेक्षा मी इथेच बरी आहे. तेव्हा सत्यादादा म्हणतो की अगं तिथं तात्या आणि मावशी एकटेच आहेत, त्यांना कोणीतरी धीर द्यायला पाहिजे की नको, म्हणून चल तू माझ्यासोबत. तेव्हा ती म्हणते की नाही, आई आणि तात्या खमके आहेत, ते घेतील एकमेकांची काळजी, मला तिथे जावणार नाही, मी नाही येत तिथे, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते आणि दरवाजा बंद करते. तर आता अधिराजला शॉक ट्रीटमेंट देत असतात आणि त्याला त्याच्यामुळे काही होत आहे का ते पाहत असतात. मात्र त्याचे ऑक्सिजन लेवल हे पूर्णपणे बंद झालेली असते आणि अधिराजचा श्वास आता बंद झालेला असतो. डॉक्टर आता नित्याला म्हणतात की सॉरी, आम्ही काही करू शकत नाहीत.
आता असं ऐकल्यावर नित्या रडायला लागते. ती म्हणते की हे सगळं कसं झालं? तिला खूप मोठा धक्का बसतो. आता नित्या ही अधिराजचा हात हातात घेते आणि जोरात अधिराज अशी हाक मारते आणि तिथल्या तिथं ती रडत बसलेली असते. डॉक्टर आता सिस्टरला ओरडत असतात आणि सिस्टर आता गपचूप ते सगळं ऐकून घेत असते. त्यानंतर आता गौरीचा आणि जयदीपचा हात एकमेकांच्या हातात आल्यानंतर अंबाबाईचा चमत्कार होतो आणि त्याच वेळेला जयदीप पुन्हा श्वास घ्यायला लागतो आणि डॉक्टरही ते सगळं बघत असतात. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता त्या आजीला सिस्टर मागून आवाज देते. गौरी आणि आजीची म्हणजेच माईची भेट होणार. तितक्यातच आजी ही मागे बघते आणि त्यानंतर नित्याही वळून बघते तेव्हा माईने इकडे बघितलेलं असतं. आता लवली हे सांगत असतो की या आजी आहेत ज्यांनी आपल्या अधिराजला रक्त दिलेलं आहे आणि त्यानंतर अधिराजला आता रक्त चढवत असतात. त्याच वेळेला विमल ही आजीच्या पाया पडून सांगत असते की खरंच तुमचे धन्यवाद की तुम्ही माझ्या मुलाचा जीव वाचवलात. नंतर आता कोण आहे तो ज्याचा मी जीव वाचवला हे बघायला जेव्हा माई जाते तेव्हा समोर तिला जयदीप दिसतो आणि त्याला पाहून तिच्या पायाखालची जमीन हादरते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.